हो, निवडणुकांची तारीख जाहीर झालेली आहे, मात्र भाजपचे उमेदवार अजूनही जाहीर झाले नाही. कधीपर्यंत ही उमेदवारी जाहीर होईल? कारण सगळ्यांना प्रतीक्षा आहे की उमेदवार कोण.
भारतीय जनता पार्टीच्या पार्लमेंटरी केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाची बैठक सोळाला आहे. दुसरी बैठक आहे आणि दररोजच बैठका दिल्लीमध्ये सोळा अठरा या दरम्यान होणार आहे. शेवटी आजची तारीख जरी जाहीर झाली तरी अजून जवळपास सात टप्प्यामध्ये ही निवडणूक होणार आहे. त्यामुळे जसजसे जे पहिले टप्पे असतील तसतशाबाबत निर्णय पार्लमेंटरी बोर्ड घेईल. आम्हाला अपेक्षित आहे की सोळा तारखेला पहिली पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग झाल्यानंतर त्यामध्ये प्रथम यादी भारतीय जनता पार्टीची जाहीर होईल.
मग इच्छुक उमेदवार कोण कोण आहेत आपल्याकडे? आता वेगवेगळे नावं समोर येत आहेत. रक्षा खडसेंचं नाव तर निश्चित समजलं जात आहे, पण इकडे जळगाव मतदारसंघासाठी मात्र अजून इच्छुक उमेदवारांमध्ये बरीच चुरस दिसते.
पक्षामध्ये काम करणाऱ्यांनी या ठिकाणी उमेदवारीसाठी आग्रह धरणं किंवा मागणी करणं काही गैर आहे असं नाही. त्यामुळे जळगाव आपल्या रावेर लोकसभेमध्ये तर रक्षाताईचं एकमेव नाव पार्लमेंटरी बोर्डाकडे होतं. रावेर मतदारसंघामध्ये हे काही सात आठ नावं या संदर्भामध्ये पार्लमेंटरी बोर्डाकडे मागणीसाठी आलेले होते. त्याबरोबर पार्लमेंटरी बोर्ड जो राज्याचा आहे, राज्याच्या संदर्भामध्ये आहे, त्यांनी त्या ठिकाणी याबाबत शॉर्टलिस्ट केलेली आहे आणि त्या माध्यमातून दिल्लीकडे जाऊन याबाबतचा अधिकृत निर्णय जाहीर होईल.
मग दुसरीकडे आपण काल एक बैठकीमध्ये बोललेलो आहात की शिवसेनेने जी काही मुक्ताईनगरमध्ये भूमिका घेतली आहे, धरणगावमध्ये घेतली की बाबा ते पक्षाला साथ देणार नाही असं म्हटलेलं आहे त्यांनी, तर याकडे तुम्ही कसं बघता?
युती झाल्यानंतर ही युती सर्व चर्चेअंती झालेली युती असते, त्यामुळे दोन्ही पक्षामध्ये कुठे ना कुठे मतभेद असतात. हे मतभेद मिटवून सर्वांनी एकत्र काम करावं अशी युती करणाऱ्यांची अपेक्षा असते, इच्छाही असते. युती धर्म पालन केला पाहिजे या साठीच युतीच्या संदर्भामध्ये सर्व कार्यकर्ते कामाला लागले असतात. काही ठिकाणी कुरबुरे असतात, काही ठिकाणी नाराजी असते. शेवटी एकमेकांच्या विरोधामध्ये चार पाच वर्ष काम केल्यानंतर नाराजी एकमेकांची असणं स्वाभाविक असतं. परंतु या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एन डी एचं सरकार यावं ही सर्वांचीच इच्छा आहे. या ठिकाणी काय आपसातल्या भानगडीमध्ये विरोधी पक्ष विरोधी पक्षाचं सरकार यावं ही तर कुणाची इच्छा नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी सर्वांनी मतभेद विसरून एकत्र होण्याची भूमिका युतीच्या नेत्यांनी घेतलेली आहे आणि मला वाटतं जे कार्यकर्ते आहेत ते युतीच्या नेत्यांचे आदेश पालन करतील अशी अपेक्षा आहे.
पण असं होईल असं वाटतंय का तुम्हाला की साथ मिळणार नाही भाजपला शिवसेनेकडनं असं?
असं कधी होत नाही. कुणी एखाद्यानं मत व्यक्त केलं त्याचं व्यक्तिगत मत असू शकतं, परंतु हे युतीच्या जे नेते आहेत त्यांचं मत असू शकत नाही. शेवटी युतीच्यामध्ये कुठे भारतीय जनता पार्टीविषयी नाराजी असते, कुठे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची नाराजी असते आणि नाराजी असणं स्वाभाविकही असतं, कारण एकमेकांच्या विरुद्ध स्थानिक पातळीवर निवडणुका लढवलेल्या असतात आणि ही नाराजी दूर करून त्यांना कामाला लावण्याचं काम या ठिकाणी युतीचे समन्वयक नेमलेले ते करतील.
कारण दोन हजार चौदा मध्ये जी युती तुटलेली होती किंवा तर त्याला आपल्यामुळे ती युती तुटली अशी एक स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये किंवा राज्यातल्या अनेक नेते शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये भावना आहे.
त्यावेळेस विरोधी पक्ष नेता म्हणून पक्षाचा नेता होतो आणि मी एकटा निर्णय घेत नसतो. शेवटी पक्षाने घेतलेले निर्णय जाहीर करण्याची भूमिका माझ्यावर होती आणि ती जबाबदारी मी पार पाडली.
मग ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये भाजप कोणते मुद्दे घेऊन समोर जाणार?
अनेक मुद्दे आहे गेल्या पाच वर्षामध्ये केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये अनेक निर्णय लोकहिताच्या सरकारने घेतले. केंद्र सरकारने ही देशाच्या सुरक्षेसाठी अलीकडे केलेला सर्जिकल स्ट्राईक असेल की याआधी झालेला सर्जिकल स्ट्राईक असेल, सुरक्षेच्या दृष्टीने उचललेले पावलं आहेत, ते जनतेने त्याचं स्वागतच केलेलं आहे. या देशामध्ये विविध योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवल्या. उजाला योजना आहे, मुद्रा लोनची योजना आहे, सौभाग्य योजना आहे, सर्वसामान्य माणसांना आणि शेतकऱ्यांना विम्याचा लाभ देण्याच्या संदर्भातली योजना असेल, नॅशनल हायवेज आणि याच्या बांध मोठ्या प्रकल्पांच्या बांधकामाचं आहे, सिंचनाचे मोठे प्रकल्प केंद्र आणि राज्याच्या मदतीने आता मो सुरुवात झालेली आहे, त्या प्रकल्पाची योजना आहे. सर्वसामान्य गोरगरीब आदिवासी महिला युवक यांच्यासाठी जे निर्णय घेतले त्या निर्णयाचे अनुकूल असे परिणाम संपूर्णतः दिसत आहेत आणि प्रचाराचे हे प्रमुख मुद्दे राहणार आहेत.
आजच्या वृत्तपत्रांमध्ये आलेलं आहे की युती धर्म जर पाळला नाही तर त्याचे पडसाद अन्य ठिकाणी बघायला मिळतील.
वृत्तपत्रांच्या बातम्या ह्या कशाच्या आधारावर असतात तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. त्यामुळे किती तथ्य आहे आणि किती नाही आहे ते ज्यादा कार्यकर्त्यांनी समजून घ्यायचं आहे. शेवटी या ठिकाणी देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार आणायचं आहे, ही दोघांचीही भूमिका आहे. त्यामुळे त्या भूमिकेचे सहमत असलेले या भूमिकेचं समर्थनच करतील.